आज जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर व आटपाडी तालुक्यातून आलेले सर्व युवक मित्र, वरिष्ठ आणि आज आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती लावल्याबद्दल सर्वांचं प्रथम आपण हार्दिक हार्दिक अभिनंदन करूया. मित्रांनो, 2007 साली सन्माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांची या भागामध्ये एंट्री झाली. एंट्री झाल्यानंतर त्यांच्या सोबत असणारे बंडू शेठ असतील, परत मदन भाऊ असतील, जे जे जानकर असतील, असे बरेच कार्यकर्ते त्यांच्या सोबत होते. 2008 ला त्यांनी आपल्या भागामध्ये चाचपणी चालू केली की आपल्याला राजकारणामध्ये कोण कोण सहकार्य करतंय यासाठी चाचपणी चालू केली आणि त्यामध्ये बंडू शेठ आमच्या गावामध्ये आले. एक ग्रामपंचायतीचा उमेदवार माझ्यासाठी तुम्ही द्या, शेठसाठी तुम्ही द्या, ह्या संदर्भात बंडू शेठ आमच्या गावामध्ये आले गोपीशेठच्या माध्यमातून. त्यांनी सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की आपल्याला इथे एक उमेदवार मिळत नाही. त्यांनी खूप प्रयत्न केला. आमचे वरिष्ठ मार्गदर्शक कैलासवासी लक्ष्मण कृष्णा मोठे, आपल्या मदन भाऊचे सासरे, त्यांच्या माध्यमातून त्यांनी प्रयत्न केला, पण त्यांना तिथं उमेदवार मिळाला नाही. त्यावेळी पाहिजे तेवढा खर्च करायची त्यांनी तयारी दर्शवली. 2008-9च्या काळामध्ये आमच्या गावातील काही युवक मित्र, आज पी जानकर साहेब असतील, त्यानंतर आपला अजित गुरुजी असतील, अजित पावणे गुरुजी, सुखदेव पाटील असतील, सुखदेव खताळ असतील, या लोकांनी आमदार साहेबांची भेट घेतली आणि ठरवलं की त्यांनी यांच्यासोबत काम करायचं. आमदार साहेबांची एकच भेट झाली, त्या भेटीमध्ये त्यांनी ठरवलं काम करायचं. 2009 ला आमदारकीचं इलेक्शन लागलं. या ठिकाणी सन्माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी उभा राहण्याचं ठरवलं. त्यावेळी आम्ही संयुक्त म्हणजे राजेंद्र अण्णा असतील, अनिल बाबर असतील, सन्माननीय सांगली जिल्ह्याचे माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मदेव पडळकर या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वांनी त्यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. आपली ताकद सगळ्यांना दिसली पाहिजे. सगळ्यांनी जोरदार, अजून एकदा जोरदार टाळ्या द्या.
2009 ला आमच्याच गावामध्ये अहिल्यादेवी जयंती साजरी करण्यात आली आणि या जयंतीचं नियोजन आमच्यातील ML Karde असतील, PP Jankar असतील, अजित पावणे असतील, या सर्व माध्यमांनी या सर्व युवक मित्रांनी तयारी केली. सांगली जिल्ह्याचे समाज कल्याण सभापती सन्माननीय ब्रह्मानंद पडळकर साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. पुन्हा एकदा आपण स्वागत करूया. 2009 ला हे आम्ही ग्रामपंचायत सदस्य झालो 2008 ला. 2008 ला सदस्य झाल्यानंतर आमच्या त्या युवक मित्रांनी गावामध्ये अहिल्यादेवी जयंती साजरी करण्याचं ठरवलं आणि त्या जयंतीला गोपीशेठ तिथले प्रमुख पाहुणे. गोपीशेठचं भाषण ऐकलं ना त्या ठिकाणी खाल्लं कार्यकर्ता हळूहळू पळून गेलं, अशी स्थिती आमच्यामध्ये होती. आणि 2009 ला ज्यावेळी आमदारकीचं इलेक्शन लागलं, विधानसभेत आपलं इलेक्शन लागलं आणि मला या सर्व युवक कार्यकर्त्यांनी त्यांच्याजवळ नेलं की आपण साहेबांचं काम करा. आणि मी म्हणजे याड लागले का तुम्हाला? गोपीशेठ भाषणामध्ये शिव्या देते, एकेकाचं खाली काय परिस्थिती उद्या काय कळत नाही म्हणलं. सगळे नेते मंडळी एका साईडला, आपण एका साईडला काम करून काय करायचं. पण एकच वेळ आमची भेट करून दिली 2009च्या इलेक्शनला आमच्या गावामधून 240 मतांना घेतलं. 2009 ला अपयश आलं. 2014 ला उभा राहिले, अपयश आलं. 2019 ला उभा राहिले आमदारकीला, अपयश आलं. 2012 ला जिल्हा परिषदला उभा राहिले, अपयश आलं. 2019 ला खासदारकीला उभा राहिले, तिथं पण अपयश आलं. पण आपल्या सांगली जिल्ह्याचे माजी समाज कल्याण सभापती यांना 2017 ला समाज कल्याणची संधी मिळाली. जवळजवळ आपल्या जिल्ह्यामध्ये एकही गाव असं राहणार नाही की त्या ठिकाणी त्यांनी त्या संधीचं सोनं केलं. त्या प्रत्येक गावामध्ये त्यांच्या माध्यमातून 10 लाख असेल, 20 लाख असेल, 50 लाख असेल, गावाच्या हिशोबानुसार निधी वाटण्यामध्ये यशस्वी झाले. जानकर साहेब, तुम्ही त्यावेळेस सरपंच होता आमच्या बरोबर, त्यांनी कुठलीही त्या ठिकाणी कसर सोडली नाही. एवढं चांगलं काम त्यांनी केलं. 2019च्या खासदारकीला आपल्या गोपी शेठना त्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये 3 लाखाच्या वरती मतदान मिळालं. त्याचीच दखल घेऊन 2020 साली आपल्या सन्माननीय पडळकर साहेबांना विधान परिषदेची संधी मिळाली. विधान परिषदेचा तुम्ही कालखंड बघा, कुठल्याही गावामध्ये आपल्या आटपाडी तालुका असेल, महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी तुम्ही बघा निधी देण्यामध्ये ते यशस्वी झाले. अहिल्या देवीचा पुतळा असेल, काही ठिकाणी बसवेश्वर महाराजांचा पुतळा असेल, अनेक बहिर्जी नायकांचं स्मारक असेल, वीर शिवाकाशीचं कोल्हापूर या ठिकाणी स्मारक असेल, अशी अनेक स्मारक त्यांनी स्मारकांसाठी निधी दिला. आणि जे वंचित समाज आहे, वंचित समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं. अशी अनेक कामं तुम्ही आता बघा, बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं की विविध समाजाचे महामंडळ असतील, मराठा समाज घ्या, धनगर समाज घ्या, गुरव समाज घ्या, लिंगायत समाज घ्या, असे अनेक महामंडळ जे विस्थापित लोक आहेत त्यांना या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून झालंय. अजून तुम्ही दुसरा विद्यार्थ्यांच्या MPSCच्या बाबतीत विषय घ्या, अनेक विषय त्यांनी एक चांगल्या पद्धतीने हाताळले. अनेक विद्यार्थ्यांना आता स्वप्नील आमचा अभ्यास करतो MPSCचा, त्या विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहामध्ये म्हणजे ज्यांना शिक्षण घेण्यासाठी पैशाची अडचण आहे अशा विद्यार्थ्यांना जे काही त्यांची परीक्षा असते ती परीक्षा देऊन त्याच्यामध्ये काही ठिकाणी 38,000 रुपये असेल, तालुक्याच्या ठिकाणी गेला 38,000, जिल्ह्याच्या ठिकाणी गेला 43,000, नगर उपनगरी ठिकाणी गेल्यानंतर 61,000, हे त्यांचा प्रयत्न केला त्यांनी, महाराष्ट्र शासनाने प्रयत्न केला, त्या माध्यमातून आपल्या या सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक स्वरूपात ते रक्कम मिळायला चालू झाली. अशी एक ना अनेक कामं. आज तुम्ही बघा, भीमाशंकर मंदिर दुर्लक्षित ठिकाण झालं, गोडेपूर घ्या, अनेक ठिकाणी आपलं करगणीचं श्रीराम मंदिर घ्या, आज कुरणवाडीचं बिरोबा मंदिर घ्या, अशी महाराष्ट्रातील आता जत भागातील मंदिर घ्या, प्रत्येक ठिकाणी क वर्गाचं ब वर्गामध्ये आणण्याचं प्रत्येक मंदिराला निधी देण्याचं काम आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. आज असे अनेक दुर्लक्ष ठिकाणी शेठच्या नियोजनातून आज वापगावचं उदाहरण घ्या, आज आपलं अहिल्यानगर नामांकन विषय असेल, अनेक विषय असे आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला हाताळता आले. आणि एकमेव महाराष्ट्रातील आमदार असेल की महाराष्ट्राच्या कुठल्याही गावात तुम्ही जावा, त्या आमदार साहेबांचं नाव नाही आणि त्यांचं काम नाही असं गाव नाही. तुम्ही कुठेही जावा त्या ठिकाणी जरी नुसतं कळलं की गोपीशेठ येणार आहे या ठिकाणी, लगेच 5-50 पोरं गोळा होते. असं कुठल्या नेत्याला झालंय का मला सांगा. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे नंतर एकमेव नेता असेल तर गोपीचंद पडळकर साहेब, पायाला भिंगरी लावून आणि त्यांच्याच माध्यमातून आज आपण जिल्हा परिषदेच्या संभाव्य उमेदवार म्हणजे फायनलच आहे. आज माधवीताई पडळकर या ठिकाणी आपल्या या जिल्हा परिषद गटामध्ये उभा राहणार आहे. बाकी जिल्हा परिषद गटातला वरच्या नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्याला समजेल, पंचायत समिती गटातील उमेदवार आपल्याला समजतील, पण त्यांच्या माग आज एवढं सगळं काम त्यांनी केलेलं आहे. आज कुठलाही या ठिकाणी वंचित घटक ठेवला नाही, प्रत्येकाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आताच बघितलं, आता मागच्या एक महिन्याभरात आपली नगरपंचायत आटपाडी असेल, जची नगर पंचायत असेल, या ठिकाणी गौरव यश मिळवलं आहे. हे आपल्या साहेबांचं काम आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण हे यश मिळालेलं आहे. माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, कोण काय म्हणतंय कोणीकडे बघू नका. ग्राउंड लेवलला जे कार्यकर्ते काम करतात त्या कार्यकर्त्यांवरती साहेबांनी लक्ष देऊन त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना या कामाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणून आपलं हे जे आता 5 तारखेला इलेक्शन होणार आहे त्यामध्ये एक झोकून देऊन आपण काम करूया. आणि जे साहेब गोपीशेठ असतील किंवा ब्रह्माशेठ असतील, त्यांचा तुम्हा आमच्या सर्वांवरती जीव आहे, लक्षात ठेवा. आणि ब्रह्माशेठ जरी फाड दिसना बोलले पण त्यांचा जीव हा आपल्या जवळ असतोय. आणि हा माझा कार्यकर्ता दुखावला गेला नाही पाहिजे, लगेच परत फोन असतोय, बाबा आपल्याला काय चुकलं असेल तर आपण ह्या मार्गाने काम करूया. आपण या ठिकाणी जे साहेबांच्या माध्यमातून म्हणजे या पार्टीच्या माध्यमातून जे उमेदवार या आटपाडी तालुक्यामध्ये पंचायत समिती गण असेल किंवा जिल्हा परिषद गट असेल, जे उमेदवार देतील त्यांच्या मागे आपण ठाम उभं राहूया आणि चांगल्या पद्धतीचं काम करूया. एवढंच या ठिकाणी मी व्यक्त होतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.